नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर इथं व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये 4000च्या भावावर सध्याच्या कंडिशनला सोयाबीन विकावं की मग थांबावं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर जागतिक बाजारात घडामोडी कशा पद्धतीने घडत आहेत, या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होऊ शकतो हे जाणून घ्यावं लागेल. त्यानंतरच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळेल की 4000च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीन विकावं की मग थांबावं. चला या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव मागच्या 4-5 दिवसामध्ये $9.75 प्रति बुशेल्सपासून $10.75 प्रति बुशेल्सपर्यंत वाढला होता. तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की जागतिक बाजारातील ही तेजी जास्त काळ टिकणार नाही आणि त्याच पद्धतीनं झालं.
बाजारभाव पुन्हा एकदा $10.50 प्रति बुशेलच्या खाली आले. जागतिक बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात ही तेजी का आली होती? तर अमेरिकेतील उत्पादनातील घट आणि जागतिक बाजारातील घट, आणि घट किती? अमेरिकेत 26 लाख टनानं आणि जागतिक बाजारात 29 लाख टनानं. मला सांगा, उंटाच्या तोंडात जिरा इतकं खाद्य दिल्यानं काय फरक पडणार आहे? अजिबात नाही. त्याच्यामुळं हा फरक पडला की खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या भावाला आधार मिळाला, पण हा आधार जास्त काळ टिकणार नव्हता आणि तो टिकला पण नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही विचार करत असाल की आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढले, देशातील बाजारात काही भाव वाढले नाही. मला सांगा, आंतरराष्ट्रीय बाजारात दररोज बाजारभाव खालीवरी होतात, त्याचा परिणाम आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपल्या बाजारात दिसून येत नाही. याचा अर्थ लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारातील या घडामोडीचा परिणाम आपल्या देशातील सोयाबीनच्या भावावरती झाला नाही, होण्याची शक्यता नाही. याचा एवढाच अर्थ की भविष्यात देशातील बाजारात 100-200ची तेजी सोयाबीनच्या बाजारभावात सोडली तर याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण प्रश्न विचारलाय की मग आम्ही 4000च्या भावावर सध्या सोयाबीन विकावं की थांबावं? जर हमी भावावरती आपलं सोयाबीन विकल्या जात असेल तर 100% तिथं विक्री करा. पण ज्या कास्तकार बांधवांचं सोयाबीन हमी भावावरती जाणार नाही त्यांना एकच सल्ला देतो की आपण काय काम करायचे, तर या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात ठेवा की इथून आपल्याला मिळाली तर 100 रुपयाची तेजी मिळेल, याच्यापेक्षा जास्त तेजी मिळणार नाही. सोयाबीनचा बाजारभाव भविष्यात काय 4500 5000 होणार नाही, म्हणून 4000 किंवा 4100च्या भावावर सध्याच्या कंडिशनला 100% सोयाबीन विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला 100% होईल फायदा. तर मित्रांनो, हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ होता आणि आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर होतं की 4000च्या भावावर सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं. हमी भावावर विक्री होत असेल तर थांबा, अन्यथा 4000च्या भावावर सोयाबीन विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचे, कारण भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची अजिबात शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.